नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण शासन निर्णय बघणार आहोत. त्यामध्ये अतिवृष्टी आणि नैसर्गिक आपत्तीमुळे शेतीचं खूप सारं नुकसान झालं होतं दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या कालावधीमध्ये. तर याच्या संदर्भातला शासनाचा जी आर आलेला आहे, तो जी आर कशा पद्धतीने आहे आणि कुठल्या जिल्ह्यांना किती निधी आहे याची सविस्तर माहिती आज आपण बघणार आहोत. तो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल. मित्रांनो, राज्यात सन दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतपिकांचे व इतर मालमत्तेच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत वाटप करण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबतचा शुद्धीपत्रक जारी झालेला आहे. त्यामध्ये या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतीपिकाचे व इतर मालमत्तेच्या नुकसानीकरिता बाधितांना मदत वाटप करण्यासाठी सन दिनांक एकवीस दोन दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाच्या निधी वितरित करण्यास मान्यता दिलेली असून एकूण जी रक्कम आहे ती आहे एकशे सहा कोटी चौसष्ट लाख चौऱ्याण्णव हजार. त्याऐवजी जी रक्कम रुपये एकशे बारा कोटी एकोणचाळीस लाख इतकी असे आहे. आता यामध्ये सुधारित पत्र सोबत जोडलेले पण आहे. आता ते बघूयात. त्यामध्ये आपण बघूयात जिल्हे बघूयात, कुठले जिल्हे आणि कुठले तालुके हे असणार आहे. तर सर्वप्रथम येतोय मित्रांनो रायगड. रायगड जिल्हा यामध्ये आहे. त्यानंतर सिंधुदुर्ग तोही जिल्हा यामध्ये आहे. त्यानंतर आपण बघूयात ठाणे, ठाणे पण आहेत. त्यानंतर रत्नागिरी पण आहे. रत्नागिरीच्या नंतर पालघर, पालघर हा पण जिल्हा यामध्ये दिलेला आहे. रायगड पण आहे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि ठाणे, तसेच मुंबई उपनगर हे देखील यामध्ये आहेत. यामध्ये इकडे बघू शकतो आपण शेती पिकाचे नुकसान, बाधित क्षेत्र, त्यानंतर इकडे शेती जमिनीचे नुकसानीचे संपूर्ण यामध्ये दिसतात. त्यानंतर खाली येतोय भंडारा, भंडारा पण आहे, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर. आता खालच्या यामध्ये आपण बघूयात परत नागपूर हा एक जिल्हा आहे, वर्धा, वर्धा पण आहे, भंडारा पण आहे, गोंदिया, गडचिरोली. आता खाली जळगाव, जळगावच्या नंतर नाशिक पण आहे, धुळे आहे, नंदुरबार, नंतर अहमदनगर, नंतर धुळे, त्यानंतर नाशिकच्या नंतर खाली येतोय, खालच्या ह्याच्यात बघूयात आपण आता छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर नंतर जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, खाली मग अमरावती, कोल्हापूर, लातूर, हिंगोली, परभणी, जालना, हे असे टोटल एकूण जिल्हे यामध्ये असणार आहे मित्रांनो. तर हा होता शासन निर्णय. तर तुम्हाला तुमचा जिल्हा यामध्ये आहे का नाही याची कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि माहिती कशी वाटली तिचीही कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.